या विधेयकातल्या काही ज्या प्रोव्हिजन्स आहेत त्याबद्दल आमच्या मनात शंका होत्या, काही आहेतही. मुख्यमंत्र्यांनी त्यांची विधेयक आणण्याची भूमिका समजावून सांगताना बँड संस्थांच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाही कुठल्याही संघटनेला यामध्ये व्यक्तीला अटक करण्याचा प्रश्न उद्भवत नाही आणि राजकीय संघटना संस्था यांना त्याचा या त्याचं टार्गेट नाही आहे असं त्यांनी स्पष्टीकरण सभागृहात दिलेलं आहे. हे स्पष्टीकरण असेल तर बऱ्याचशा शंका दूर होतात, पण तरी देखील त्या कायद्यामध्ये काही प्रोव्हिजन्स अशा आहेत की ज्या वगळाव्यात अशी आमची सुरुवातीपासून मागणी होती. आता बहुमताने या कायदा आता मंजूर झालेला आहे आणि त्यामुळं आता बघू काय होतं.
अ, या याचा अर्थ काही संघटनांवरती किंवा काही संस्थांवरती एक प्रकारे कंट्रोल ठेवूनच असा याचा अर्थ काढायचा.
नाही, आता महाराष्ट्रात काही संघटनांना बॅन केलेलं नाही आहे. पूर्वी सिमीवर बॅन आणलेला होता, त्या व्यतिरिक्त काही बॅन आणलेलं नाही. पण या कायद्यामुळे आता काही राजकीय संघटन जर नक्षल एक्स्ट्रीम नक्षल ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी असेल तर सरकार त्या बॅन करू शकेल आणि बॅन केलेल्या संघटनांची संघटना आणि संघटनेचे सदस्य यांच्यावर अशा प्रकारची ते कारवाई करू शकतील.
याचा फटका प्रामुख्यानं डाव्या संघटनांना बसेल असं वाटतंय.
मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणाने सांगितले की डाव्या सं डावे पक्ष, डाव्या संघटना या यांच्या बाबतीत आमचं असं मत नाही आहे की त्या कोणतेही देशविघातक कृत्य करतात. त्यामुळं अपेक्षा करूया की होणार नाही.
अ, प्रामुख्यानं गडचिरोलीमध्ये गडचिरोलीमध्ये जी इंडस्ट्री
पण तुम्ही सकाळी जो एक मुद्दा वाप- मुद्दा उपस्थित केलेला, तुम्ही सकाळी माध्यमांशी बोलताना तुम्ही असं म्हटलेलं होतं की यामध्ये फक्त डाव्या विचारसरणीच्या संघटनांचा समावेश आहे. आम्ही सरकारला प्रश्न विचारणार की उजव्या विचारसरणीच्या ज्या संघटना आहे मग त्यांच्या बाबतीत काय नक्की या कायद्यामध्ये तरतूद करणार किंवा त्यांच्याचवरती काही कारवाई होते?
त्या कमिटीचा सदस्य असल्यामुळं मला बोलण्याची परवानगी नव्हती, त्यामुळं मी असेल, जितेंद्र आव्हाड असतील, भास्करराव जाधव असतील, नाना पटोले असतील, त्या बिलाच्या मेरिटवर बोलण्याची आम्हाला परवानगी नव्हती. त्यामुळं आम्ही आपण म्हणताय ते काही मुद्दे मांडू शकलो नाही,
अ, गडचिरोलीमध्ये ज्या पद्धतीनं औद्योगिक क्षेत्र वाढतंय त्याच
कारण सिलेक्ट कमिटीमध्ये आम्ही सदस्य होतो.
गडचिरोलीमध्ये ज्या पद्धतीनं औद्योगिक क्षेत्र वाढतंय ते त्या तिथे कुठल्याही प्रकारची बाधा येऊ नये म्हणून हे विधेयक आणले किंवा ते डोळ्यासमोर ठेवून हे विधेयक आणले.
गडचिरोलीमध्ये आता मायनिंगच्या ॲक्टिव्हिटी फार मोठ्या प्रमाणात वाढल्या. हा शक्तिपीठ मार्ग जो आहे तोही बहुतेक मायनिंगचं मायनिंग झालेलं ओर जे आहे ते बाहेर काढण्याचा प्रमुख उद्देश असावा अशी एक माझी शंका आहे. पण गडचिरोलीमध्ये मायनिंग वाढल्यामुळं तिथली प्रगती होईल हेही तेवढंच खरं आहे. नक्षल तिथल्या ज्या नक्षल ॲक्टिव्हिटीज आहेत त्याला तर आपले डायरेक्ट पोलीस डायरेक्ट उत्तर देत आहेत, त्यामुळे तिथं पण हे shahari nakshalvad जो आहे त्यासाठी या बिलाचा जास्त उपयोग होईल असं दिसतंय.